मिरज शनिवार पेठ येथील वीरभद्र देवालय उत्सवास प्रारंभ झाला आहे. शनिवार पेठ येथे 350 वर्षापूर्वीपासून वीरभद्र देवालय आहे. या ठिकाणी बनशंकरी देवीने राक्षसाचा वध करण्यासाठी वीरभद्र देवाचा अवतार घेतला होता अशी आख्यायिका आहे. या देवाची या ठिकाणी लाकडी मूर्ती आहे. वीरभद्र देवाचा प्रतिवर्षी उत्सव येथील हटकर कोष्टी समाज आयोजित करत आहेत. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी उत्सव कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. हा उत्सव 4 दिवस सुरू राहणार असून आज श्रीची प्रतिष्ठापना, सुवासिनी पूजन, महाप्रसाद कार्यक्रम पार पडला आहे. शनिवारी दिनांक 24 रोजी शहरातून वीरभद्र देवाची मोठी मिरवणूक निघणार आहे. या उत्सवाला मोठ्या प्रमाणात मिरज शहरातील भाविक उपस्थित राहून दर्शन घेत आहेत.
हल्ला केला. म्हणजे थोडक्यात कसं आहे की देवीनं, बनसंग देवीनं वीरभद्र रूप घेऊन दैत्याचा कसा नाश केला त्या पद्धतीचा खेळ आम्ही या ठिकाणी मिरवणुकीमध्ये साजरा करतो. त्या मिरवणुकीमध्ये मिरजेतील सर्व बांधव बंधू हे आपल्याला मदत करत असतात. मदत करून त्या करून मिरवणुकीत सगळे ओटी भरण्याचा कार्यक्रम झालं तर वाद्याचा कार्यक्रम, वाद्याच्या स्पर्धा, अशा सगळ्या त्या गोष्टी.